भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी खासदार विनायक राऊत यांनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केले. कणकवली बौद्धविहार येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पून बुद्धविहारमधील भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोर खासदार राऊत नतमस्तक झाले. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, दिव्या साळगावकर, राजू राठोड, जयेश धुमाळे, धीरज मेस्त्री, सूर्यकांत कदम, रोहन कदम, संदीप कदम आदी उपस्थित होते. बाबासाहेबांनी भारतीय जनतेला संविधानातून सुरक्षितता दिली, परंतु आज भाजपच्या राजवटीत संविधानाला सुरक्षेची गरज असल्याची टीकाही राऊत यांनी केली.
एक आदर्श लोकशाही प्रधान देश निर्माण करण्याचं काम ज्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालं, त्या बाबासाहेबांची आज जयंती. बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होत असताना, त्यांना अभिवादन करत असताना एक अभिमान वाटतो, मन भरून येतं आणि त्या भावनेने त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही सर्वजण झालेलो आहोत आणि त्यांच्याकडे प्रार्थना केलेली आहे की तुम्ही ह्या देशातल्या प्रत्येकाला जे खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा आधार प्राप्त करून दिलेला आहे, तोच जीवन जगण्याचा आधार कायमस्वरूपी राखण्यासाठी सर्वांना सद्बुद्धी द्या आणि तुमच्या माध्यमातून निर्माण झालेले संविधान आहे, घटना आहे, लोकशाही आहे, ही अबाधित कायम ठेवा, अशा पद्धतीची मी प्रार्थना त्याच्याकडे केलेली आहे. जे जे संविधानाचं चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना त्यांना तुम्ही सद्बुद्धी द्या आणि ह्या संविधानाचं रक्षण करा. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या युवा सेनेचे अध्यक्ष सुशांत नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेले आहे त्या संविधानामध्ये आजपर्यंत एकशे पाच वेळा एकशे सात वेळा जवळजवळ दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्याच्यातल्या एकशे पाचव्या दुरुस्तीपर्यंत अत्यंत महत्त्वाची दुरुस्ती जी झाली त्या दुरुस्तीसहित जे संविधान तयार झालेलं आहे, प्रती आहे, त्याच्या प्रती आज या जिल्ह्यातील अनेक युवकांना त्या भेट देण्याचं सुशांत नाईक यांनी एक चांगला उपक्रम आयोजित केला. खरं आहे ते की मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भारत हा एकमेव देश असा आहे की त्या देशाचं संविधान आणि त्या संविधानाच्या माध्यमातून राबवली जाणारं राज्य लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत ही संकल्पना केवळ आणि केवळ या भारत देशामध्ये आहे, जगाच्या पाठीवर इतरत्र कुठे नाही. त्या बाबासाहेबांचं संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आत्ताच्या नवीन पिढीवर येऊन पडलेली आहे, मतदारांवर येऊन पडलेली आहे. कारण राज्यकर्ते स्वतःच्या फायद्यासाठी त्या संविधानामध्ये ज्या पद्धतीने तोडमोड करतात हे योग्य नाही आहे. म्हणून संविधान बचाव ही काळाची गरज आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.